सत्यमेव जयते सुप्रभात ग्रुपच्या वतीने बेलापूर गावातील शासकीय कार्यालय तसेच मंदिर, मस्जिद, चर्च या ठिकाणी भाविकांना बसण्यासाठी म्हणून वीस बाकडे भेट देण्यात आली आहेत. सत्यमेव जयते सुप्रभात ग्रुपच्या वतीने बेलापूर बुद्रुक, बेलापूर खुर्द, तलाठी कार्यालय येथे येणाऱ्या नागरिकांना बसण्यासाठी व्यवस्था व्हावी याकरिता बाकडे भेट देण्यात आली आहेत. त्याचबरोबर बेलापूर गावातील मंदिर, मस्जिद व चर्च या ठिकाणी याही ठिकाणी बाकडे भेट देण्यात आली. या वीस बाकड्यांची अंदाजित किंमत पन्नास हजारांच्या आसपास असून या बाकड्यांचा लोकार्पण सोहळा श्री स्वामी समर्थ मंदिर, कुऱ्हे वस्ती, बेलापूर येथे संपन्न झाला. यावेळी श्री स्वामी समर्थ केंद्राचे सेवेकरी विठ्ठल गाडे व अन्य सेवेकऱ्यांच्या तसेच सत्यमेव जयते ग्रुपच्या सर्व सदस्यांच्या उपस्थितीत श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र यांना चार बाकडे भेट देण्यात आली. यावेळी बोलताना सेवेकरी विठ्ठल गाडे म्हणाले की, सत्यमेव जयते ग्रुपने श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात येणाऱ्या वयोवृद्ध भाविकांसाठी बाकड्यांची व्यवस्था केली. त्यांनी सर्वधर्म समभाव लक्षात घेऊन मस्जिद असेल, चर्च असेल, त्याचबरोबर तलाठी कार्यालय याही ठिकाणी बाकड्यांची व्यवस्था केलेली आहे. त्याबद्दल त्यांना धन्यवाद द्यावे तितके थोडे आहे. यावेळी सत्यमेव जयते ग्रुपच्या वतीने विष्णुपंत डावरे, अभिषेक खंडागळे, देवीदास देसाई आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी सत्यमेव जयते सुप्रभात ग्रुपचे राधेश्याम अंबिलवाते, बाबासाहेब काळे, दिलीप अमोलिक, महेश कुऱ्हे, दीपकला क्षत्रिय, सचिन कणसे, विलास नागरे, बाबुलाल पठाण, जाकीर शेख, भगीरथ मुंडलिक, गोपी दानी आदींसह नागरिक उपस्थित होते.
सत्यमेव जयते ग्रुपच्या वतीनं अ, एकूण वीस बाकड्यांचं लोकार्पण होणार आहे. त्यापैकी दोन बाकडे आमचे विलासआप्पा नागले यांनी त्यांचे वडील कैलासवासी नरहरी नागले यांच्या स्मरणार्थ त्यांचं जे काही कुरे वस्ती येथील आणि नागले वस्ती येथील जे काही महादेव आणि हनुमान मंदिर आहे त्या परिसरामध्ये दोन बाकडे हे त्यांनीच्या सौजन्याने देण्यात आलेलं आहे. एकूण वीस बाकड्यांचं लोकार्पण होतं आहे. त्यापैकी दोन बाकडे या ठिकाणी देण्यात आलेले आहे.
सत्यमेव जयते सुप्रभात ग्रुपच्या वतीनं आज स्वा श्री स्वामी समर्थ केंद्राला चार बाकडे देण्यात आलेले आहे आणि आम्ही बेलापूरला एकूण टोटल वीस बाकडे गावाला दिलेले आहेत. मी या ठिकाणी आज ते बाकडं प्रदान सोहळा संपन्न झालेला आहे बेलापूरहून.
सत्यमेव जयते ग्रुपच्या वतीनं एकूण वीस बाकडे मंदिर, मस्जिद, त्याचप्रमाणे चर्च आणि शासकीय कार्यालय या ठिकाणी देण्यात येणार आहेत. अ, मंदिर, मस्जिद किंवा जे काही धार्मिक स्थळ आहे तिथे येणाऱ्या नागरिकांची सोय व्हावी, त्याचप्रमाणे शासकीय ऑफिसला येणाऱ्या नागरिकांची सोय व्हावी ह्या हेतूनं सत्यमेव जयते ग्रुपच्या वतीने हे बाकडे देण्यात येत आहे. आज आपण या ठिकाणी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी देविदास देसाई, बेलापूर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.